श्री स्वामी समर्थ. तर बघा, तुम्हाला सर्वांना दिवस आनंदाचा सुखाचा जाऊ हीच मी प्रार्थना करते. तर बघा, आज आहे अक्षय तृतीया. जरा व्हिडिओ उशिराच येईल, तर कारण व्हिडिओ मी उशिरा बनवते, त्याच्यामुळे व्हिडिओ जरा उशिरा येईल. तर बघा, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की आज अक्षय तृतीया आहे आणि संध्याकाळी तुम्हाला इथे 3 दिवे लावायचे आहेत. तर ते 3 दिवे कसे लावायचे, कुठे लावायचे, कधी लावायचे संपूर्ण सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. तर बघा, आज अक्षय तृतीया आहे, कधी न संपणारा हा असा दिवस आहे. या दिवशी दिवे लावायचे आहेत, म्हणजे दीपदान करायचं आहे. आणि जो मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे, हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला, दर अमावस्याला देखील प्रत्येक सणाला हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि तिची कृपा मिळण्यासाठी आपल्याला दिवे लावायचे आहेत. पितरांसाठी दिवा लावायचा आहे, माता लक्ष्मीसाठी दिवा लावायचा आहे आणि एक दिवा कुठे लावायचा आहे तो सुद्धा मी सांगते. तर बघा, हा उपाय तुम्हाला तिन्ही सांजाला दिवाबत्तीच्या वेळेस करायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहतो, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर असते आणि पितरांचा सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. पित्र आपले संतुष्ट होतात, आनंदी राहतात आणि पितरांचा आशीर्वाद फार मोठा असतो. तर पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी हा दिवस आजचा आहे अक्षय तृतीया, तर ही सेवा आणि हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला दिवा लावायचा आहे. एक आपला पिण्याचं माठ आहे, ज्याला आपण मडकं बोलतो, त्या माठाजवळ तुम्हाला तिन्ही सांजाला एक दिवा लावायचा आहे. बघा, तुम्ही आता म्हणाला आम्ही जॉबला जातो, आम्हाला वेळ मिळत नाही, आम्ही उशिरा येतो, चालेल. तुम्ही 9 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत दिवा लावला तरी हरकत नाही, चालेल. पण जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरात कोणाकडून तरी लावून घ्या. हे 3 दिव्यांचं फार महत्त्व आहे आणि याची फलप्राप्ती खूप लवकर मिळते आणि पितरांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर एक दिवा तुम्हाला पिण्याच्या मडक्याजवळ लावायचा आहे आणि त्याची वात तुम्हाला दक्षिणेकडे करायची आहे. दुसरा दिवा जो तुम्हाला लावायचा आहे तो तुम्हाला बाहेर दरवाजाच्या, जो मुख्य दरवाजा आहे, जो मेन दरवाजा आहे, त्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि त्याची वात म्हणजे त्याच्या 2 वाती ठेवायच्या आहेत. एक वात तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे आणि दुसरी जी वात आहे ती दक्षिणेकडे करायची आहे. तर आपल्याला हे 3 दिवे लावायचे आहेत. उत्तरेकडे जी वात राहील ती माता लक्ष्मीसाठी राहील, की माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहण्यासाठी ती एक वात आपल्याला माता लक्ष्मीकडे करायची म्हणजे उत्तरेकडे. आणि जी पहिली वात आहे ज्याला आपण पितरांसाठी ती लावणार आहे तर ती वात दक्षिणेकडे करायची आहे. तर बघा, माता लक्ष्मीचा साठी आपण जो दिवा लावलेला आहे तर म्हणजे आपण दीपदान करत आहोत. हे पितरांसाठी, देवींसाठी आपल्याला जे उपाय आपण करत असतो, जी सेवा करत असतो, आपल्या प्रत्येक कामात अडचणी येतात, अडथळे येतात, आजारपण येत राहतं, औषध गोळ्या चालू राहतात, त्याच्यामुळे आपल्या घरात पैसा येतो तो टिकत नाही आहे, पैसा खर्चच होतो आहे, वायफळ खर्च होतो आहे. त्याच्यामुळे माता लक्ष्मीसाठी तो दिवा लावणार आहे. आणि जो पितरांसाठी आपण जो दिवा लावणार आहे तर बघा पितरांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. जेव्हा पित्र आपले नाराज होतात तेव्हा त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळत नाही, तर उलट आपलं नुकसान होतं. म्हणजे आपल्याला आर्थिक अडचणी येतात, अनेक संकटांना सामोरं जावं लागतं, वाईट प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. काही ना काही चांगलं काम करायला घेतलं तर की त्याच्यात अडचणी विघ्न येतात, आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही, आपल्या घरामध्ये काहीतरी अडथळे विघ्न येतच असतात. काही ना काही एक संकट संपलं की दुसरं संकट उभं असतं. म्हणजे तो आपल्याला पितरांचा तो आशीर्वाद मिळत नाही आणि पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपले पित्र संतुष्ट होऊन आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद भेटेल, त्यांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. म्हणून आपल्याला हा पितरांसाठी दिवा लावायचा आहे. बघा, अक्षय तृतीया हा दान धर्म करण्याचा सुद्धा दिवस आहे. या दिवशी जास्तीत जास्त तुम्हाला जेवढं दान करता येईल शक्यतो तसं तुम्ही दान करायचं आहे. मग तुम्ही काही दान करा, तुम्ही पिण्याचं पाणी जरी दान केलं तरी चालेल, एखाद्याला तुम्ही बॉटल दिली पिण्याच्या पाण्याची तरी चालेल. बघा, तुम्ही अन्नसुद्धा दान करू शकता, कोणाला तुम्ही काही खाऊ पिऊ घालू शकता. तर अशा प्रकारे दानधर्म करण्याचा दिवस आहे. कारण दानधर्म जेव्हा आपण करतो ना, ते आपले कर्म असतात आणि आपण जेव्हा हे दानधर्माची सेवा करतो तेव्हा आपल्याला त्याचं पुण्यफळ हे मिळत असतं 10 पटीने. तर हे दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे आणि हा अक्षय तृतीयाचा दिवस हा दानधर्म करण्याचाच आहे. तर बघा, जेवढं दानधर्म कराल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळत राहील. त्यामुळे आज जो मी तुम्हाला हे दिव्यांचं सांगितलं तर हे खूप फलदायी आहे आणि खूप शुभ आहे. आणि अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त आहे. तर तुम्ही तिन्ही सांजाला दिवाबत्तीच्या वेळेस आपल्या देवांची पूजा झाल्यानंतर तुम्ही हे दिवे लावायचे आहेत. मग तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, बघा कोणताही तुम्ही दिवा घेतला तरी चालेल. तुम्ही पंती घ्या, त्याच्याखाली तुम्ही प्लेट ठेवा, हळद कुंकू लावा आणि मग तुम्हाला हे दिवे लावायचे आहेत. एक दिवा तुम्हाला माता लक्ष्मीसाठी लावायचा आहे, उत्तरेकडे तो वात करून. एक दिवा तुम्हाला पितरांसाठी लावायचा आहे घराच्या बाहेर दक्षिणेकडे वात करून, आणि एक दिवा आपल्या किचनमध्ये पिण्याच्या माठाजवळ ठेवायचा आहे. तर तुम्ही नक्की हे उपाय करा. प्रत्येक सणाला, पौर्णिमा अमावस्येला तुम्ही हे उपाय करायचे आहेत. खूप याचे चांगले फळ मिळतात आणि सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होतात. प्रगती आपल्या मुलांची, आपल्या घराची प्रगती होत राहते आणि आपल्या घरामध्ये कशाची आपल्याला कमी पडत नाही. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करत चला. तर भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.